नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी 4 ते रात्री 9 या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत अवश्य भेट द्या.
हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथल्या बुद्धभूषण दरेकांत बाणदार या व्यक्तीने हातकणंगले इथल्या एका 27 वर्षीय पीडितेला लग्नाचे आमिष दाखवून मे 2024 पासून हॉटेल पॉइझन लॉज, गगनबावड्यातील शिवा रेसिडेन्सी लॉज, कोल्हापुरातील हॉटेल गोविंदा अशा ठिकाणी लग्नाचे आमिष दाखवून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवून फसवणूक केल्याप्रकरणी पीडितेने बुद्धभूषण बाणदार याच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.